हॅलो नमस्कार, मी Anita, Anita creative fashion या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण कुर्तीचं cutting करणार आहोत. तर cutting करण्यासाठी मी दोन मीटर अस्तरचा कपडा घेतलेला आहे आणि जो कपडा घेतलेला आहे तो मी चार पदरी घडी करून घेतला. बघा, तुम्ही बघू शकता, चार पदरी घडी करून घेतलेला आहे. आणि कुर्ती cutting करण्यासाठी दोन मीटर कपडा घ्यायचा.
हे बघा, हे कापड आहे, उंची टाकून घेऊया. हे बघा, उंची आहे, टॉपची उंची आहे चाळीस इंच, पण आपण का अस्तरवरती दोन इंच कमी घेणार आहोत. म्हणजे बघा, आता ही उंची येते साडे अडतीस इंच, म्हणजे दीड इंच कमी. हे बघा, आता याचा गळा साडेसहा इंच आहे, त्यामुळे आपण शोल्डर सहा इंचाचं घेणार आहोत. टॉपचं cutting करताना शोल्डर सहा इंचाचं घेतलेलं आहे बघा. आणि मोंड्याचं मोंडा जो आहे टॉपचा तो पण सहा इंचाचाच घ्यायचा. आता बॅक साइडनी सहा साडेसहा इंचाचा गळा करणार आहोत, त्यामुळे आपण शोल्डर सहा इंच घेतलं. जर समजा आपला बॅक साइडचा म्हणजे पाठीमागे जर गळा नसेल तर पूर्ण शोल्डर इथे टाकून घ्यायचं असतं, परंतु आता इथे गळा असल्यामुळे मी शोल्डर सहा इंचाचं घेतलेला आहे. बघा, इथून इथपर्यंत सहा इंचाचं आणि इथून आपलं मोंडा जो आहे तो पण सहा इंच घेतला. आता आपण काय करूया बघा, ही जी मोंड्याची जी लाईन आहे इथे आपण छातीचे माप टाकणार आहोत. बघा, छाती आहे अडतीस इंच, म्हणजे छातीचा चौथा भाग साडेनऊ इंच. हे बघा, साडेनऊ इंचावरती असं मार्जिन करून घ्यायचं. आता हे झालं आपलं छातीचं माप. आपण ब्लाऊज मध्ये कोणतेही मार्जिन न टाकता छातीचा चौथा भाग टाकतो तसंच, परंतु आता इथं ड्रेस मध्ये बघा साडेनऊ इंच हा आपला छातीचा चौथा भाग झाला आणि एक इंच आपण लुजिंग मार्जिन साठी टाकणार आहोत. हे बघा, म्हणजे साडेदहा इंचावर आपलं छातीचं माप आलेलं आहे. आता इथून कमर उंची घ्यायची आहे. कमर उंची आहे चौदा इंच आणि वरती अर्धा इंच शिलाईसाठी, तर मग आपण साडे चौदा वरती कमर उंची घेणार आहोत. कमर उंची जिथे घेतली तिथे टेप ठेवून आपण कमर घेराचं माप टाकणार आहोत. आता कमर घेर किती आहे, पस्तीस इंच, सॉरी चौतीस इंच, म्हणजे चौतीसचा चौथा भाग किती आला, साडेआठ इंच.
आणि एक इंच लुजिंग मार्जिनसाठी म्हणजे किती आलं साडेनऊ इंच. बघा साडेनऊ इंचावरती आपण अशी लाईन मारून घ्यायची आहे. हे आपलं इथं छातीचं माप झालं. बघा हे आपलं छातीचं माप झालं, हे आपलं कमर घेराचं माप झालं. आता आपल्याला सीट घेरचं माप टाकायचं आहे. आता सीट घेरचं माप कसं टाकणार आहोत आपण, इथून इथून खाली आपण सात इंच मोजून घ्यायचं. बघा आता इथून खाली आपला कट येणार आहे, सीट पासून खाली कट येतो, त्यासाठी आपण इथूनच सीट सीटाचं माप टाकणार आहोत. बघा हे सीट घेराचं माप याच्यावरती आता सीट घेर आहे चौवेचाळीस, म्हणजे आपला आहे चौवेचाळीसचा चौथा भाग म्हणजे अकरा इंच आणि लुजिंग मार्जिनसाठी पाऊण इंच घ्यायचे सीट घेरासाठी. इथे आपण एक एक इंच घेतलेला आहे. आता सीट घेरामध्ये फक्त पाऊण इंच घ्यायचं आहे. बघा आणि अशी सरळ लाईन ओढून घ्यायची. बघा इतकं सोपं आहे टॉपचं cutting. आता खाली घेराचं माप टाकायचं आहे आपल्याला. आता याचा मला घेर जास्त घ्यायचा आहे. जर टॉपची उंची जर कमी असेल तर आपण घेराचं माप कमी घेतो, परंतु आता बघा इथं किती आलंय साडे अकरा इंच. आता मी घेराचं माप टाकते साडेबारा इंचावरती. बघा घेराचं माप आपण आपल्या मनाप्रमाणे टाकू शकतो. सॉरी साडेबारा नाही साडेतेरा इंचावर घेते. बघा आता हे पूर्ण माप आहे टाकून झाले आपली आणि आपण आता हे असे जॉईन करून घ्यायचे. हे आपलं परफेक्ट माप झालेलं आहे. आता आपण शिलाई मार्जिनसाठी दीड दीड इंच मार्जिन घेणार आहोत. बघा छातीच्या मापावर पण दीड इंच घ्यायचं, कमरेच्या मापावर पण दीड इंच घ्यायचं आणि सीट घेरच्या मापावर पण दीड इंच घ्यायचं. आणि असे हे पॉइंट जे आहे ते असे जॉईन करून घ्यायचे. हे बघा आता इथे आपण दीड दीड इंच मार्जिन घेतलेला आहे, पण आपल्याला ह्या कट हे कट जे आहे इथे आपल्याला फक्त अर्धा इंच मार्जिन घ्यायचंय.
हे बघा, अर्धा किंवा एक इंच घ्यायचं, एक इंचच घेऊया, अर्धा जास्तच कमी होतं. हे बघा, हे आपलं टॉपचं cutting झालेलं आहे. आता आपल्याला मोंड्याचे आकार द्यायचे आहे. बघा, आता मोंड्याचा आकार मी हा बाहेरील मोंडा आहे एक दीड इंचावरती आणि आतमधला आतमधला मोंडा आहे एक इंचावरती. आता मोंड्याचे आकार देऊन घ्यायचे. मोंड्याचे आकार हे ब्लाऊज प्रमाणे द्यायचे असतात. आपण जसं ब्लाऊजला आकार देतो ब्लाऊजच्या मोंड्याला तसंच आकार देऊन घ्यायचे. बघा, इतकं सोपं cutting आहे. आता आपण हे कट करून घेऊया. हे बघा, हे जे बाहेरचं मार्जिन आहे शिलाई मार्जिन, त्या लाईन वरूनच कट करून घ्यायचं. पहिले आपण बाहेरील मोंडा कापून घेणार आहोत. हे बघा, आता आपलं हे टॉपचं cutting झालेलं आहे. हे असे दोन पार्ट वेगळे करून घ्यायचे. हा झाला आपला पुढचा पार्ट आणि हा बॅक साइडचा. आता आपल्याला हा जो बाहेरील सॉरी हा पुढच्या पार्टचा जो मोंडा आहे तो असा कट करून घ्यायचा. हे बघा, आता याचा गळा जो आहे हा मी स्टिच करताना cutting करणार आहे आणि याचा गळा आहे याचा गळा गोलच घ्यायचा आहे बॅक साइडचा. आता बघा, गळा रुंदी आपण अडीच इंचावर घेणार आहोत आणि गळा आहे साडेसहा इंच, तर अर्धा इंच शिलाईसाठी म्हणजे सात इंचावर लाईन ओढून घ्यायची. आपण जसं ब्लाऊजला गळ्याला माप टाकतो त्याचप्रमाणे टॉपलाही त्याचप्रमाणे गळ्याचे मापे टाकायचे असतात. हे बघा, असा गोल गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे.
हा बॅक साईडचा गळा जो आहे तो मी कट करून घेते लगेचच. आता हे झालं बॅ बॅक साईडचं cutting, हे झालं फ्रंट साईडचं. आता आपण हे बघा, हे कापड आहे, ह्या कापडावरती आपण आता कट करून घेणार आहोत. आता हे आपण आता अस्तरवर केलेलं होतं, आता कापडावर cutting करणार आहोत. हे दोन्ही कापड एकाला एक जॉईंट आहे, याचे दोन भाग करून घ्यायचे असे. हे बघा, हा आहे बॅक साईडचा आणि हा आहे फ्रंट साईडचा. आता आपण सगळ्या बाजूनी सेम डिझाईन असल्यामुळं आपल्याला घडी पाहिजे तशी आपण करू शकतो. हे बघा, आता हे पुढचा भाग जो आहे तो आपण मेन कापडावर ठेवून कट करून घेणार आहोत. हा जो कापड आहे तो एकदम स्मूथ आहे, त्याच्यामुळं असा तो गोळा झालेला दिसतो. cutting करताना हे बघा, अर्धा अर्धा इंच मार्जिन ठेवूनच कट करायचं, म्हणजे जेव्हा आपण अस्तर आणि कपडा जॉईन करतो तेव्हा आपल्याला जॉईन करण्यासाठी सोपं जातं. हे बघा, आता उंची आहे आपली चाळीस इंच. तर बघा, अस्तर थोडंसं कमीच आहे, तर ह्या ड्रेसच्या कापडा कापडापेक्षा अस्तरची उंची थोडी कमीच घ्यायची असते. हे बघा, चाळीस इंच पाहिजे तर बरोबर दोन इंच जास्त आहे, त्यामुळे खालच्या बाजूनी कट करायची काही गरज नाही. फक्त आपण आता हे सरळ करून घेऊया.
हे झालं आपलं पुढच्या भागाचं cutting. आता आपल्याला बॅक साईडचं cutting करायचं आहे. हे बघा, इथं गळ्याजवळ डिझाईन दिलेली आहे. तर आपण आता बॅक साईडचं cutting, गळ्याची डिझाईन जी आहे ती असा सेंटरला घेऊन घडी करून घ्यायची बघा कापडाची. आता ही जर डिझाईन नसती तर आपण घडी थोडी मागे सरकून घेतली असती किंवा मग एका साईडला करून घेतली असती, परंतु डिझाईन असल्यामुळे आपल्याला डिझाईन सेंटरला घेऊनच घडी करावी लागेल. हे बघा, हा बंद बाजू आहे आणि ही ओपन बाजू आहे. हे बघा, टॉपची cutting एकदम सोपी आहे आणि एकदम सोप्या भाषेत तुम्हाला समजेल असंच मी सांगितलेलं आहे. बघा, तुम्हाला जर माझे cutting आवडत असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. हे बघा, गळा पण आपण थोडासा असा लांबून कट करून घ्यायचा, फक्त असा शेप दिसेल एवढाच भाग कट करून घ्यायचा. हे झालं आपलं बॅक साईडचं cutting. हे बॅक साईडचं आणि हे फ्रंट साईडचं दोघं बाजूचं cutting झालेलं आहे.
टॉपचं cutting करून झाल्यानंतर बाहीचं cutting जे आहे ते आपण नेहमीप्रमाणे करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.